शेरू गणपती बाप्पाची रक्षा कशी करेल? गणेश चतुर्थीला गावात धूमधडाक्यात गणपती बाप्पाला आणायचे, पण ह्यावर्षी गावातली लोक गणपती उत्सव करायला नकार देतात, कारण बरेच दिवस गावातली लोक अचानक गायब होत होती. भीतीमुळे बाहेर गणपती बाप्पाजवळ कोणच थांबायला तयार नसतं. तेवढा शेरू येतो. शेरू बोलतो, का नाही आणायचा गणपती बाप्पा? मी थांबेन माझ्या बाप्पाजवळ. आणि दुसऱ्या दिवशी धूमधडाक्यात बाप्पाला घेऊन येतो. पूर्ण दिवस शेरू बाप्पाजवळ असतो, पण रात्री जेव्हा शेरू बाप्पाजवळ बसून असतो, त्याला अचानक विचित्र थंडावा आणि भयानक शांतता जाणवते. तेवढ्यात एक भयानक राक्षस शेरूसमोर येतो. शेरू घाबरतो आणि बाप्पाला मिठी मारतो. राक्षस बाप्पाची मूर्ती उचलायला येतो. शेरू रागाने उठतो आणि राक्षसाला मारायला जातो. तेवढ्यात राक्षस त्याचं भयानक रूप घेतो आणि बोलतो, आता तुला कोण वाचवणार, ही मूर्ती? आणि मोठ्याने हसतो. शेरू ते बघून बेशुद्ध पडतो. तेवढ्या तिथे बाप्पा येतात. बाप्पांना बघून राक्षस त्याच्या शक्तिशाली रूपात येतो. बाप्पा राक्षसाला एक जोरात किक मारतात. राक्षसाची बत्ती गुल होते आणि तिथे एक मुलगा प्रगट होऊन शापातून मुक्त करण्यासाठी बाप्पाला thank you बोलतो आणि गावातली गायब झालेली लोक परत येतात. बाप्पा शेरूला आपला आशीर्वाद देतात.